शिवरात्री निमित्त आम्ही आज आलो आहोत मन्नाथेश्वर गडावर आणि आपल्यासोबत आहे राजू चापले, जे या कमिटीचे उपाध्यक्ष आहेत. मन्नाथेश्वर गड हे अतिप्राचीन काळापासून एक देवस्थान आहे आणि महाशिवरात्री निमित्त इथं भव्य अशी यात्रा आयोजित केल्या जाते. या यात्रेच्या अनुषंगाने चापलेजी आपल्याला माहिती देतील.
अ, या ठिकाणी आम्ही कमीत कमी सातव्या आठव्या वर्गापासून रामदास महाराज या ठिकाणी होते. या गडाचा जीर्णोद्धार त्यांनी केला, तेव्हापासून या गडाशी मी जुळलेलो आहो. या गडाचा इतिहास असा आहे की रामप्रभू वनवासाला निघाले असताना ते रामटेकला थांबले ही आख्यायिका निश्चित आहे. आणि रामटेकला थांबून नाशिक पर्यंत जाण्याकरता मार्गक्रमण करण्याकरता त्यांनी हा मार्ग निवडला असावा, कारण या ठिकाणी सीतेची नाणी बाजूला आहे. रामटेकवरून पंचवटीला जाताना मोजरी दास टेकडी हे लागतं. याच्या मधामध्ये हे मन्नाथेश्वर म्हणजे दास टेकडीवर ते थांबलेले निश्चितच आहे, कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितलं आहे की तिघांचे अवतार तिन्ही एके ठाई आले, दास टेकडी वरती बसाया अतिउत्सुकते झाले. रामप्रभू त्या ठिकाणी थांबले आहेत. त्यानंतर अं, रुक्मिणीचं स्वयंवराकरता कृष्ण भगवंता रुक्मिणी हरणाकरता ज्यावेळेस आले त्यावेळेला रुक्मिणीचा भाऊ रुक्मी याच्यासोबत अं, कृष्ण भगवंताची ल- त्या ठिकाणी लढाई झाली, म्हणून ती सुद्धा आख्यायिका आहे. आणि त्यामध्ये हे मन्नाथेश्वर देवस्थान आहे. या ठिकाणी बाजूला अं, जवळपास अर्ध्या किलोमीटर म्हणा की त्यापेक्षा कमी अंतरावर सीतेची नाणी म्हणून आख्यायिका आहे. याचाच अर्थ ते या ठिकाणी थांबलेले आहे. आणि समोर रामठी हे गाव आहे. रामठी गावानंतर रामपुरी हे गाव आहे. ते पावसाळ्याच्या सीझन मध्ये ते थांबले असल्यामुळं राम हे पुरातून पलीकडे गेलेत अशी ती आख्यायिका असायला पाहिजे. कारण आमच्या आजोबांनी किंवा त्यांच्या अ, आमच्या आजोबाच्या आजोबांनी कोणीही सांगत नाही या मंदिराचं बा आमच्या शिवाजी महाराजाच्या काळात अ, या ठिकाणी अ, मंदिर अ, बांधकाम झालं किंवा त्याच्या अगोदर बांधकाम झालं, म्हणजेच नक्कीच हे श्रीराम प्रभूच्या काळातलं मंदिर असायला पाहिजे. आणि त्यांच्या सोबत आलेला जो जनसमुदाय होता तो जनसमुदाय त्यांनी थांबवत थांबवत आणला. आणि या ठिकाणी जो या ठिकाणी आज लोधी समाज अ, या भागामध्ये रामटेक पासून ते अ, लोहा या घोगरा गावापर्यंत मधल्या या अ, जागेमध्येच जवळ जवळपास सावनेर झालं, काटोल झालं, पानवाडी, रानवाडी अशा ठिकाणीच हा समाज विखुरलेला आहे. रामप्रभूंनी त्यांना या ठिकाणी थांबून सांगितलं की मी ज्या वेळेला वापस जाईल त्यावेळेला या आपल्याला तुम्हाला वापस नेईल, परंतु रामप्रभू हे विमान मार्गे गेल्यामुळं हा समाज इथेच राहिला आणि हे लोधी समाजाचं एक कुलदैवत म्हणून या ठिकाणी आहे आणि हे पुरातत्व विभागात सुद्धा याची नोंद आहे. आणि या ठिकाणी अगोदर एक घोगलाचं झाड होतं, त्याला मन्नाथे मन्नाथेश्वर म्हणजे मनातील इच्छा पूर्ण करणारा नाथ म्हणून नवसाला पावत असल्याची आख्यायिका आख्यायिका सुद्धा आहे. त्या ठिकाणी नवीन कापड ज्यांना जे निपुत्रिक आहे त्यांनी नवीन कापड त्या याला झाडाला बांधायचा आणि त्यांचं मनोरथ पूर्ण होत होतं असं आमचे पूर्वज या ठिकाणी सांगायचे. आणि या ठिकाणी आज अं, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अं, यात्रा भरते की पंधरा ते वीस हजार लोक येतात त्या ठिकाणी. या ठिकाणी या संस्थेचे अध्यक्ष अं, आमचे अं, aashishdeshmukh आमदार साहेब हे आहेत आणि मी उपाध्यक्ष आहेत. आमचे कोषाध्यक्ष अं, दिनकररावजी आपलं दीनदयालजी मोरोडिये, त्याचप्रमाणे आमचे सद या कमिटीचे सदस्य डॉक्टर ढोकणे साहेब, सचिव रामनाथजी गोरे, सुधाकरजी घागरे, बालूभाऊ जोध, अं, त्यानंतर दा नारायणजी दांडगे, अं, वकील साहेब मानमोडे साहेब व अं, उत्तमरावजी पेठे अशा पद्धतीचे एकंदर आहेत. परंतु आमच्या व्यतिरिक्त आमची जी मंडळी आहे, ज्युनियर मंडळी आहे, ते ज्युनियर मंडळी या ठिकाणचा एवढा उत्सव साजरा करतात, प्रत्येक जण मदत करतो या ठिकाणी. आणि हा आता अं, जवळ charnsingthakur आमदार साहेब यांनी या ठिकाणी पाण्याची खूप मोठी समस्या होती, पाणीच मिळत नव्हतं. तर उन्हाळ्यामध्ये तर अ, चिमण्यांना प्यायला सुद्धा पाणी या ठिकाणी नव्हतं की गुंडांना आम्हाला पाणी या ठिकाणी आणावं लागत होतं. आणि त्यांनी या ठिकाणी पन्नास लाखाची योजना मंजूर केली. पाणी विहिरीला सुद्धा पाणी भरपूर लागलं. आणि या ठिकाणी आता एक हिरवळ गोवर्धन पर्वतासारखा एक सुंदर असा पर्वत या ठिकाणी तयार झाला पाहिजे अशी आमची एकंदरीत मनोकामना आहे. आणि ती या ठिकाणी अं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सुद्धा येऊन गेले.
पुण्यतिथी, ऋषीपंचमी.
त्यांनी सांगितलं की या ठिकाणी एक महान माणूस येणार आहे आणि रामदास महाराज त्या ठिकाणी आले, त्यांनी या गडाचा जीर्णोद्धार केला. अं, राष्ट्रसंतांची पुण्यतिथी पूर्ण श्रावण मास अं, पूर्णपणे या ठिकाणी अन्न भोजनाचा दान कार्यक्रम चालू असतो.
रामदास महाराज यांचं योगदान मोठं आहे या याला. आणि ते जे चॅरिटेबल ट्रस्ट आहे त्याची आता पुढे येणाऱ्या दिवसामध्ये काय भूमिका असेल?
रामदास महाराजांच्या बद्दल जर बोलायचं तर ते या ठिकाणी येऊन हे मंदिर खूप विखुरलेलं होतं, दगड पडलेले होते, आजूबाजूला गेले होते, परंतु त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यावेळेला रस्ता नव्हता. त्या ठिकाणी गध्यावरून रेती आणून, गध्यावरून सिमेंटचे पोते आणून हे मंदिर त्यांनी उभारलं. जिचकार साहेब असताना त्यांनी इथं धर्मशाळा दिली. रणजितजी देशमुख त्यावेळेला जिल्हा परिषद अध्यक्ष होते, त्यांनी सुद्धा बरंचसं योगदान या ठिकाणी दिलं. अनिल अं, देशमुख हे सुद्धा या ठिकाणी मंत्री म्हणून राहिले, आमदार म्हणून राहिले, त्यांनी सुद्धा या ठिकाणी सुंदर योगदान दिलं. आणि आमची समोरची या कमिटीची मनोभावना अशी आहे का ह्या गडाला म्हणजे कसं आहे की हे जंगलात असल्यामुळं या ह्या दुर्लक्षित आहे. हा इथं एवढा फेस आहे, स्पेस आहे की खूप काही करण्यासारखं आहे. तर खूप काही करण्यासारखं म्हणजे या ठिकाणी हिरवळ निर्माण करण्याकरता झाडं तयार करणे, या ठिकाणी सामाजिक कार्यक्रम राबवणे, वृद्धाश्रम राबवणे आणि गोशाळा या ठिकाणी उभारण्याचा आमचं मनोगत आहे. आणि मुलांना जे छोटे छोटे मुलं आहेत त्यांच्या करता सहली करता हे हा गड इको टुरिझम हे कसं निर्माण करता येईल ही आमची एकंदरीत आणि हे चालू आहे.
आणि यात्रेचे नियोजन मग कशा पद्धतीचं?
यात्रेचं नियोजन आम्ही एक ते दोन महिन्याच्या आधी मीटिंग घेतो. परिसरातील लोहारी सावंगा, खराशी, गुमगाव, रामठी, तरोडा, हिवरमठ, घोगरा, हे घोगरा हे पायथ्याशी गाव आहे. घोगरा या नावानंच या गावाची, या गडाची ओळख आहे. खापा, जामगाव, मायवाडी, तिकडे वाढोना, मेंढला, वडवीरा, भारसिंगी या या सर्व लोकांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित करतो आणि शंभर ते दोनशे लोकांची या ठिकाणी मीटिंग घेतो. त्या मीटिंगमध्ये या वर्षीच्या कार्यक्रमाची रूपरेषा काय, रक्तदान शिबिर घ्यायचं, त्याच्यानंतर रोगनिदान शिबिर घ्यायचं, या अशा अनेक प्रकारचे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवत असतो.
दरवर्षी म्हणजे महाशिवरात्रीच्या सप्ताहामध्ये किती लोक सहभागी?
या ठिकाणी जवळपास पंधरा ते वीस ते पंचवीस हजार लोक या ठिकाणी असायला पाहिजे. कारण कालच या जळाखेडा पोलीस स्टेशनचे चव्हाण साहेब येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं हे क क्षेत्रात आहे, हे एवढं तुमचं सुंदर मंदिर आहे, एवढी मोठी चांगली व्यवस्था आहे, या ठिकाणी पाण्याचा आरो आहे, शुद्ध जल लोकांना प्यायला मिळतं, सीसीटीव्ही कॅमेऱ्याची या ठिकाणी व्यवस्था आहे, तर हे तुमचं गड हा ब क्षेत्रात यायला पाहिजे होता, पण हा का आला नाही याच्याकरता तुम्ही प्रयत्न करा आणि ह्या ब क्षेत्रात कसा येईल याकडे आमचं आता लक्ष केंद्रित.
तर मन्नाथेश्वर देवस्थान हे आता क क्षेत्रात आहे. आता अ क्षेत्रामध्ये येण्यासाठी आपण का म्हणजे प्रस्तावित आहे?
मन्नाथेश्वर हा गड तीर्थक्षेत्राच्या क वर्गामध्ये समाविष्ट आहे. या ठिकाणी या वर्गात समाविष्ट झाल्यामुळं बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी आम्हाला करता आल्या. महाराष्ट्र महाराष्ट्र शासन दोन हजार सालापासून क वर्गात आलेला आहे. आमचे तत्कालीन मंत्री अनिल बाबू देशमुख यांच्या प्रयत्नानं या ठिकाणी ते काम होऊ शकलं आणि त्या अंतर्गत जे जे कामं झाले त्यामुळे गडाचा विकास झाला. मागच्या पंचवार्षिक मध्ये या ठिकाणी या क्षेत्रा या ठिकाणी इको टुरिझम नावाची योजना जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव साहेब वनमंत्री होते आणि अनिल बाबू देशमुख हे इथले आमदार आणि मंत्री होते, त्यांच्या प्र-, प्रयत्नांनी आम्हाला जवळपास पावणे दोन करोड रुपये या ठिकाणी आम्हाला मिळाले होते. त्या अंतर्गत बालोद त्यांचं काम या ठिकाणी झालं, परंतु लगेच करोनाची जे सावट या ठिकाणी आलं त्यामुळे ती योजना त्या ठिकाणी बारगळली आणि फंडाअभावी ते काम थांबलेलं आहे. आता आमचे चरणभाऊ ठाकूर या ठिकाणी नवीन आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. नुकतीच त्यांनी या ठिकाणी भेट दिली. आमचे मंडळ आहे डॉक्टर आशिष बाबू देशमुख आमदार यांच्या अध्यक्षतेखाली वसंतराव आणि सगळी टीम आमची या क्षेत्राला आम्ही ब वर्गामध्ये आणण्याचा त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न करू. आणि आताच या ठिकाणी येऊन सांगितलं.